नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपलं चॅनल राज कॉर्नर कुकिंग गाईड्समध्ये. तर आज आपण बनवणार आहोत व्हेज पुलाव. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. आपण घरच्या घरी कशी बनवू शकतो एकदम साध्या आणि साध्या पद्धतीने. तुम्हाला ही मी रेसिपी आता स्टेप बाय स्टेप सांगणार आणि दाखवणार पण आहे. यासाठी आपण काय काय इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा, पुलाव राईस बनवण्यासाठी आपण या ठिकाणी घेतलेला आहे खडे मसाल्यांमध्ये दालचिनी, शाही जिरा, काळी मिरी सात पाच ते सहा, पाच सहा लवंग, एक चक्री फूल, एक मोठी इलायची, चार छोटी इलायची, तीन तेजपत्ता. या ठिकाणी आपण दही घेतलेला आहे एक वाटी. इथे आपण तीन मीडियम साईजचे कांदे बारीक चॉप करून घेतलेत. चार आपण इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, तिला आपण कट करून घेतलं आहे. दोन मीडियम साईजचे टमाटर घेतलेले आपण, त्याला आपण चांगले असे कट करून घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्याही आकाराचे कट करू शकता. या ठिकाणी आपण इथे अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे भरपूर अशी. आणि इथे काही आपण मसाले घेतलेत. हा मॅजी मॅगीचा मॅजिक मसाला आहे आणि हा बिर्याणी मसाला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा घेऊ शकता, हे तुमच्यासाठी ऑप्शनल आहे. तुम्ही हे जरी नाही वापरले तर तुम्ही या ठिकाणी गरम मसाला घेऊ शकता. या ठिकाणी आपण इथे घेतलेला आहे एक चमचा लाल तिखट, अर्धा टीस एक टीस्पून हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, मीठ तुमच्या चवीनुसार, कमी जास्त जे काय तुम्हाला लागते त्याप्रमाणे. या ठिकाणी आपण काही फळभाज्या घेतल्यात. एक बटाटा आहे मीडियम साईजचा, त्याला आपण बारीक कट करून घेतलं आहे. त्याच्यावरती आपण छिलटा काढून टाकलेला आहे. गोबी घेतली आपण या ठिकाणी, फ्लावर, गाजर घेतलेला आहे, बीन्स, हिरवे वाटाणे, या सर्वांना आपण एकदम असं बारीक कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला याच्यामध्ये जर काही आवडत नसेल, की फुलगोबी आवडत नसेल, गाजर, बीन्स जे का तुम्हाला आवडत नसेल ते तुम्ही स्किप करू शकता.
या ठिकाणी आपण चार वाटी बासमती राईस घेतलेला आहे. याला आपण अर्धा तास अगोदर भिजू घातलं होतं. फ्रेश एकदम मस्त चार पाण्याने धुवून भिजू घातलं होतं. आता हे बघा, याला अर्धा तास झालेला आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया बनवायला. तर मित्रांनो बघा, आता आपण गॅसवरती बाऊल ठेवलेला आहे. यामध्ये आपण दोन मोठे चमचे तूप घेणार आहोत. एक चमचा आपण इथे तेल टाकणार आहोत. तूप टाकण्याचं कारण हे की जेव्हा आपला पुलाव बनवून रेडी होईल ना, तर खाताना एकदम असा चवदार होणार आणि भात जो आहे आपला एकदम असा पुलाव राईस जो आहे एकदम असा खुल्ला खुल्ला होणार, मोकळा मोकळा. तेल तूप जे आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये सगळ्यात पहिले हे खडे मसाले जे घेतलेत ते आपण यामध्ये टाकणार आहोत. खडे मसाले जेव्हा आपण ते तेलामध्ये टाकतो तेव्हा गॅसचा जो फ्लो आहे तो एकदम बारीक ठेवायचा आहे तुम्हाला. फास्ट जर ठेवाल तर हे सर्व खडे मसाले जे आहे ते जळून जातील. मग तुमच्या जे पण तुम्ही पदार्थ बनवाल त्याला चव नाही येणार, पूर्ण असं उगीर उगीर वास येणार. त्यासाठी मंद आचेवरती याला चांगलं होऊ द्यायचं, म्हणजे याच्यातला पूर्ण जो पण स्वाद आहे तो पूर्ण तेलामध्ये आला पाहिजे. आता आपण यामध्ये कांदा ॲड करणार आहोत आणि हिरवी मिरची.
आपण यामध्ये जे खडे मसाले टाकलेत त्याचा एकदम असा घमघमाट सुटला आहे. ब-, बनवण्याच्या अगोदरच एवढा घमघमाट सुटला आहे, तर बनल्यावर ते किती सुटेल. आता गॅस जो आपल्याला मीडियमवरती ठेवायचा आहे. कांद्याला आपण चांगलं असं फ्राय करून घेणार आहोत. आता काय आपण याच्यामध्ये कांदे टाकलेत ना, त्यामुळे आता जे पण खडे मसाले आहेत ते जळण्याचे चान्सेस कमी असतात, कारण कांदा हा ओला असतो ना, तर त्यामुळे तेल तेवढं तेलाचं टेम्परेचर जे आहे कमी होतं, मग आपले खडे मसाले पण जळणार नाहीत. आता कांदा चांगला होऊ देऊया. कांद्याचा कलर चेंज झाला की मग मी पुढची स्टेप तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो बघा, कांदा आपला चांगला तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत अद्रक लसूणची पेस्ट. जसजसे आपण या तेलामध्ये एक एक इन्ग्रेडियंट्स ॲड करत जातोय तसा तसा घरामध्ये पूर्ण असं घमघमाट सुटला आहे, सुगंध एकदम. आता आपण यामध्ये टमाटर टाकणार आहोत.
जेव्हा आपण या स्टेपला जेव्हा याच्यामध्ये टमाटर ॲड करतो ना त्यावेळेस आहे ना एक थोडंसं मीठ ॲड करायचं, म्हणजे त्याच्यामुळे काय होतं आपलं जे टमाटर आहे ना लवकर शिजतं आणि गाढ होऊन जातं तेलामध्ये. बघितलं कसं लवकर गाढ झाले तेलामध्ये मीठ टाकल्यामुळे. तर यामध्ये आपण सगळ्यात पहिले जे आहे जे आपण बटाटे घेतलेत ना ते पहिले टाकूया. त्याला चांगलं असं तेलामध्ये असं फ्राय करून घेऊया. आता आपण यामध्ये बाकीचे जेवढे पण व्हेजिटेबल्स आहेत ते सर्व ॲड करूया.
एक दोन मिनटं आपण याला आता चांगलं असं वाफवून घेऊया, म्हणजे आपल्या भाज्या ज्या आहेत चांगल्या तेलामध्ये शिजून जातील. तर मित्रांनो बघा, आता दोन मिनटं झाली आहेत, आपले सर्व इन्ग्रेडियंट जे आहेत बघा तेलामध्ये चांगले असे मस्त असे शिजलेत. आता आपण या स्टेपला यामध्ये ॲड करणार आहोत दही. दही जे आहे आपण याला चांगलं असं फेटून घेतलं होतं पहिले. तर मित्रांनो आता या स्टेपला आता आपल्याला यामध्ये जेवढे पण आपण मसाले घेतलेले आहेत ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत. मॅजिक मसाला खास सिक्रेट आहे हा.
पुलाव मसाला. जर तुमच्याकडे पुलाव मसाला नसेल, बिर्याणी मसाला नसेल, गरम मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी पावभाजी मसालाही वापरू शकता. म्हणजे कोणताही गरम मसाला, सर्वांमध्ये एकच असतं. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर मित्रांनो बघा, आता पूर्ण मसाले जे आहेत चांगले आपले तेलामध्ये परतून झालेले आहेत. आता आपण या ठिकाणी जे आपण तांदूळ घेतलेत ते आपण या ठिकाणी ॲड करणार आहोत. त्याला आपण एक अर्धा तास अगोदर स्वच्छ पाण्याने, चार पाण्याने धुवून भिजू घालून ठेवले होते. तर याला एकदम अशा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं, जास्त जोर नाही काढायचा, कारण आपण भिजवलेले तांदूळ आहेत तर त्याचे तुकडा होऊ शकतो. तर मित्रांनो आता सर्व झालेलं आहे. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत पाणी. पाणी जे आहे आपण या ठिकाणी चार वाटी तांदूळ घेतले होते, तर आपण इथे चार वाटी पाणी घेतोय त्याच वाटीच्या मापाने. तर मित्रांनो आता आपण या ठिकाणी टाकणार आहोत मीठ. मीठ आपण अगोदरच एक अर्धा चमचा टाकला होता, आता एक चमचा याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आम्ही आमच्या घरी आम्ही मीठ कमी खातो म्हणून आम्हाला जेवढं लागतं आम्ही तेवढंच टाकलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत फ्रेश कोथिंबीर, बारीक चिरून घेतली आहे.
आता यावर एक झाकण ठेवूया. एक दोन ते पाच मिनिटापर्यंत आपण याला आता चांगलं शिजवून घेऊया, म्हणजे पूर्ण यातलं पूर्ण पाणी आटेपर्यंत. तर मित्रांनो बघा, आता पाच मिनटं झाली आहेत. तर बघूया यात पाणी किती आहे ते भातामध्ये. हे बघा, जवळजवळ पाणी पूर्ण याच्यातलं आटलेलं आहे. आता आपल्याला गॅस जो आहे एकदम स्लोवरती ठेवायचा आहे, मंद आचेवरती. पुलाव रा पुलाव राईस असो, बिर्याणी असो, जे काय तुम्ही राईसचे प्रकार बनवत असाल तर त्या ठिकाणी जे आहे तुम्ही ज्यामध्ये हे बनवता, जसं की आता हे कुकर असो, स्टीलचा टोप असो, जर्मलचा असो, कोण कोणताही टोप असो, तो आहे ना जाड असला पाहिजे. त्याची साईज जी आहे जाड असली पाहिजे. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण दमवरती ठेवतो ना तर ते खालून बुडाला लागलं नाही पाहिजे. म्हणून जर तुमच्याकडे जर जाड नसेल, पातळ असेल, तर त्या ठिकाणी काय करायचं, तुमच्याकडे जो तवा असतो पोळी भाजायचा तो ठेवायचा आणि त्याच्यावरती ते टोप ठेवायचं. आता आपली ही स्टीलची कढई आहे, एकदम जाडवाली आहे, तर आपल्याला काही खाली ठेवायची गरज नाही आहे. आता आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. गॅस जो आहे एकदम बारीकवरती ठेवला आहे आपण. यावरती एक असं वजन काहीतरी ठेवणार आहोत. तर बघा, मी या ठिकाणी आमच्याकडे हा दगडाचा खलबत्ता आहे, तो मी या ठिकाणी याच्यावरती ठेवलेला आहे. आता आपण याला एक चांगलं दहा मिनटं वाफवून घेणार, म्हणजे दमवरती ठेवणार आहोत. दहा मिनिटानंतर बघूया आता. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आता दहा मिनटं झाली आहेत. आता बघूया आपण आपला पुलाव कसा बनला आहे तो. आ हा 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 हा, बघा कसा एकदम मोकळा बनला आहे.
चला तर मग मी आता तुम्हाला हा एका प्लेटमध्ये काढून दाखवतो की आपला पुलाव राईस कसा बनला आहे तो. तर मित्रांनो बघा, आपला हा पुलाव राईस पण रेडी आहे. बघा कसा बनला, एकदम सुगंध वास सुटलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची रेसिपी कशी बनली आहे ती. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मित्रपरिवारांमध्ये पाठवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट केल्याशिवाय पुढे जाऊ नका. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.